जत विधानसभा मतदारसंघाचे नवे विकास पुरुष तसेच तरुण तडफदार लोकप्रिय नवनिर्वाचित विधानसभा आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजू कुंभार, माजी उपसरपंच देवनाळ तथा भाजप युवा नेते देवनाळ, समस्त राजू कुंभार मित्र परिवार, सर्व ग्रामस्थ देवनाळ, तालुका जत. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिर चतुर्थ वर्धापनानिमित्त दिनांक दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्याकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असते. यावर्षी मागील वर्षाप्रमाणे मंदिर वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध झी टीव्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या धार्मिक कार्यक्रमाचं सोमवार दिनांक दोन डिसेंबर ते गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आयोजन करण्यात आलंय. सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण गीतांजलीताई झेंडे अहिल्यानगर यांची श्री महालक्ष्मी महात्म्य ही कथा सांगितली जाणार असून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार यांच्या कीर्तनाचंही आयोजन करण्यात आलंय. आर आर कॉलेज पाठीमागील बाजूस असलेल्या राजे शिवाजी महाराज नगर या ठिकाणी हे सर्व कार्यक्रम पार पडणार आहेत. सोमवार दिनांक दोन डिसेंबर ते चार डिसेंबर अखेरपर्यंत सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळेत, दुपारी अडीच ते साडेचार व सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण गीतांजलीताई झेंडे अहिल्यानगर यांची महालक्ष्मी महात्म्य ही कथा होणार आहे. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी दिवसभर वरील वेळेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार यांची कीर्तन होणार आहेत. या संपूर्ण कथा व कीर्तन महोत्सवास कार्यक्रमादरम्यान सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार व श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे आधारस्तंभ जी टी व्ही फेम्स हरिभक्त परायण श्री सागर महाराज बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामी समर्थ मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असते. दर पौर्णिमेला पहाटे अभिषेक व पूजा व त्यानंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांच्या भजनाचा कार्यक्रम व नंतर दुपारी बारा नंतर श्री स्वामी समर्थ चरणी पुष्प अर्पण कार्यक्रम व महाप्रसाद कार्यक्रम वाटप असं होत असतात.
या सर्व कार्यक्रमास श्री स्वामी समर्थ भक्तांनी व भाविकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार यांनी केलंय. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, मोहन पवार, शहाजी बापू भोसले, दादासाहेब जाधव, गणेश सावंत, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, सदाशिव जाधव, अतुल मोरे, समर्थ पवार, वसंत उगळे आदी उपस्थित होते.